तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरद राजेश सावंत आणि आपल्या चॅनल कोकण मालवणीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी आणि बाबा आलेलो आहोत आमच्या हातेरीवरच्या प्लॉटवर, आमच्या काजूच्या बागेत. तर मित्रांनो, हा प्लॉट जो आहे बऱ्याच लोकांना माहिती आहे, पण जे चॅनलवर माझे नवीन आहेत त्यांना आता मी परत सांगतो. हा प्लॉट जो आहे तो माझ्या आजोबांनी दोन हजार आठमध्ये आर्मी आणि बी एस टीवरून रिटायर होऊन जेव्हा ते गावी आले तेव्हा त्यांनी बनवला होता. तर मित्रांनो, सर्वात पहिला हा प्लॉट होता तो संपूर्ण के केळीची बाग होती, पण नंतर हत्तींनी ती केळीची बाग उद्ध्वस्त केल्यामुळे आजोबांनी आता हे संपूर्ण जे आहे ते काजू आणि आपल्या बांबूंचं बागायती केलेली आपण पाहू शकता इथे. तर मित्रांनो, हा प्लॉट आजोबांनी म्हणजेच काजूचा प्लॉट तयार केल्यानंतर आजोबांनी ह्या प्लॉटला बरेच वर्ष सांभाळलं, पण आता आजोबांना बरं नसल्यामुळे इथे बाबा आणि मम्मी दोघं मिळून पण हा संपूर्ण प्लॉट जो आहे तो सांभाळतात. आपण पाहू शकता संपूर्ण हा प्लॉट जो आहे तो पाच एकर जमिनीमध्ये पसरलेला आहे. मित्रांनो, मध्ये मध्ये हे बघा असे आजोबांनी चिकूची पण झाडं लावली होती बघा, खूप आहे तशी मध्ये मध्ये चिकूची झाडं आहेत वगैरे. मित्रांनो, काजू नुकसान बऱ्याच कारणांमुळे होतं. त्यातले मुख्य कारण म्हणजे एकतर धुकं. थंडीत मित्रांनो आपल्याला माहिती आहे सकाळीच धुकं वगैरे पडतं, त्यामुळे काजूचा जो मोहर आहे त्यावर वाईट परिणाम होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा हां बरोबर.
पाणी लागतं. पाणी.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हवामान बदलामुळे पण नुकसान होऊ शकतं. म्हणजे मध्येच आपण पाहू शकतो पाऊस कधी कधी पडतो, त्यामुळे पण. इथे बघा आपण पाहू शकता भाजीचा फणस असतो, त्याचं पण झाड आहे बघा, निरफणस. आणि इथे चिकू पण आहे बघा. आणि हे जामाचं झाड, मित्रांनो जे लोक कोकणातले आहेत त्यांना जामाचं झाड माहीतच असेल. अजून एक गोष्ट म्हणजे मित्रांनो, हे बघा हे सगळं सर्व आमराई पण आहे. हे सर्व का कसले आंबे होतो, केसरचे आंबे होते बघा.
केसर आंबा माहिती आहे आपल्याला सर्वांना, गोड आं- आंबा असतो आणि फळ मोठं असतं ना हो. बघा आपण पाहू शकता. मित्रांनो इथे बघा मांगर पण आहे. मित्रांनो मांगर म्हणजे आता हा संपूर्ण जो प्लॉट आहे या प्लॉटला जे काम करायला लागणारी जी वस्तू आहेत ते ह्या मांगरामध्ये ठेवले जातात. आपण पाहू शकता म्हणजे खोरं वगैरे असं, खोरं, कोयता. तर मित्रांनो इथे आपण पाहू शकता माड वगैरे पण आहेत संपूर्ण आहे बघा, इथे माड वगैरे पण लावलेले आहेत. आणि हा गुलमोहर नाव आहे हो काय मित्रांनो, हे बघा सालाचं झाड पण आहे, आपण पाहू शकता. तर मित्रांनो सर्व प्लॉट जो आहे तो सांभाळायला खूपच अवघड असतो, कारण मित्रांनो दोन तीन दिवसांनी इथे फेरी मारायला यावंच लागतं. समजा माणसाची जाग नसली इथे तरी आता हे माड वगैरे सगळे आहे ते केळी नुकसान करून जातात संपूर्ण. माकड हो, माकड वगैरे सगळं नुकसान करून जातात. त्यामुळे दोन तीन दिवसांनी किंवा चार दिवसांनी इथे यावंच लागतं बघायला. इथे बघा, हे बघा असं करून कोळे कोळे नारळ सगळे खाऊन टाकून संपूर्ण नुकसान करून जातात. इथे पण आहे बघा. आणि दुसरा केळी आणि अजून काय शिकरो ना, गव, हा गव गौरेडे पण येतात, त्यामुळे फेरी मारावीच लागते. तर मित्रांनो आता मी तुम्हाला आमचा प्लॉटर दाखवला, तर आता आपण जाऊया आमच्या प्रतिभाजी म्हणजेच आपल्या अनंत आजोबांच्या घरी, आणि तिथून आपण आमच्या भाटलेतील पण तिथे आमचा काजूचा प्लॉट आहे ते पण पाहायला जाऊया. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा. चला आता आपण सर्वात पहिले जाऊया आपल्या अनंत आजोबांच्या घरी. मित्रांनो आता आपण येऊन पोचलेलो आहोत आपल्या प्रतिभाजीच्या घरी. तर तिकडे आता त्यांच्या कोपऱ्यात काम करतात ते, चला आपण जाऊया.
तर मित्रांनो, इकडे आपले आनंद आजोबा पण त्यांच्या कोपऱ्यात काम करतात. तर सर्वात पहिले आपण आपल्या आनंद आजोबांकडे जाऊया, चला. ओम काय घेऊन येता बघा. काय रे, काय घेऊन येतं
आव्हान मिरचीचा.
बघा. ओके. तर मित्रांनो, तिकडे आपले यशवंत आजोबा पण अं, पाणी लावतात कोपऱ्याने. आता आपण त्यांच्याकडे पण जाऊया, चला. बघा आजोबा काय करतास?
पाणी लावतोय, पैडा लावलं त्याका.
हा, कुत्रा सोबतच असतं वाटतं.
होय.
हे असला मिरचीचा.
मिरची होय, मिरची, वांगी, वाली सगळा.
हा. कधी लावल्यात?
आता चार वाजता.
हां हां हां.
या नदीचं पाणी ना?
हो, नदीचा पंपाचा पंपाने येता.
हां हां.
नाटका गेला त्या दिवशी.
बघा सोम ढवळता काय काय रे, काय ढवळतो?
एकत्र काढतो.
कचरो काढता.
तर मित्रांनो, आता आपण संपूर्ण मिरचीची शेती वगैरे तुम्हाला दाखवली. आता आपण जाऊया आपल्या मळे म्हणजे दुसऱ्या प्लॉटवर. चला आता आपण तिथे जाऊया. तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहोत आमच्या दुसऱ्या प्लॉटवर. इथे पण बांबू आणि काजूची बाग आहे. चला आता आपण पाहूया. तर मित्रांनो, ह्या संपूर्ण प्लॉटमध्ये बांबू आणि सात नंबर काजी आहेत आणि हा संपूर्ण प्लॉट बाबांनी तयार केलेला आहे.
सात नंबर.
मित्रांनो, हा संपूर्ण जो प्लॉट आहे तो अडीच एकर जमिनीमध्ये आहे पसरलेला. आणि काय काजू वगैरे सगळं आहे बघा. आता थोड्याच महिन्यांमध्ये काजू हंगाम सुरू होणार आहे.
दोन.
तर असा होता आजचा हा व्हिडिओ मित्रांनो. ह्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, सर्वात पहिलं आपण आपल्या गेलो हातेरीच्या प्लॉटवर, नंतर आपण आपल्या अनंत आजोबांच्या घरी आलो, ते आपली मिरचीची लागवड वगैरे करत होते. आणि आता आपण आलेलो हो होतो आमच्या दुसऱ्या प्लॉटवर. हा प्लॉट माझ्या बाबांनी तयार केलेला आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. असेच जर नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर Kokan Malvani Boy चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. ते बघा तिकडे दोन चिंगू मिंगू.